असंच कुठंतरी जायचा प्लॅन म्हणून आम्ही आलो होतो पानशेत साईडला. पटकन चिकन खाऊ होतो, चिकन खाऊन मग नंतर रूमवर निघायचं. नमस्कार मित्रांनो, आज शनिवार 27 तारीख आहे. आज सुट्टी असते आपल्याला, तर मग असंच विचार केला कुठं तर थोडंसं फिरून यावं म्हणून. आता जस्ट आत्ता वाजले तर 10 वाजले. आत्ता निघतोय, म्हणजे प्लॅन करतोय निघायचा. इथंच कुठं तर 40-50 किलोमीटर जायचंय. तर मग बघू कुठं जायचं. तसा ब्लॉग बनवायचा काय प्लॅन नव्हता, पण आता निघतोय तर एक ब्लॉग बनवू, कारण आपल्या चॅनलवर कन्सिस्टन्सी पण पाहिजे. मग बघू आता ब्लॉग बनवतोय मी आणि कुठं जायचं ते अजून डेस्टिनेशन आम्ही डिसाईड नाही केली. तर मग इथून निघू आणि मग on the way destination decide करू. तर मग आम्ही ताम्हिणी किंवा मग इथं पानशेत वगैरे मग कुठं तरी जाऊन येऊ. तुम्हाला नक्की दाखवू. आणि मग त्यावेळेस तिथं कसं सिनरी आहे वगैरे काय आहे बघण्यासारखे स्पॉट, मला जे काही दिसतील ते मी माझ्या कॅमेऱ्यातून दाखवायचा प्रयत्न करेन. तर मग चला, आजचा ब्लॉग एकदम असं विदाऊट डेस्टिनेशन काहीतरी वेगळं करूया. तुमच्या खाली उतरूनच नाश्त्याला थांबलो होतो, नाश्ता करून निघतो आता. पुरा एक नंबर.
ही खडकवासल्याची गर्दी. हे ऑफ रोडिंग सारखं आम्हाला वाटायला लागलंय पूर्ण. खूप भारी वाटलं पण आम्हाला आज इकडे येऊन. एखाद्या लांबच्या डेस्टिनेशनला जाण्यापेक्षा जवळच आम्हाला खूप भारी डेस्टिनेशन भेटलं आज फोटो काढण्यासाठी वगैरे.
नमस्कार मित्रांनो, असंच कुठंतरी जायचा प्लॅन म्हणून आम्ही आलो होतो पानशेत साईडला. पानशेतच्या नंतर जो पाबे घाट लागतोय तिथून पाबे घाटाला जाणारा रस्ता सोडून आम्ही एक आतमधल्या रस्त्याला आलो. इथं येऊन कळालं की सध्या रोडचं काम चालू आहे, पण पाऊस आलाय. पाऊस आला, मी तर रेनकोट नव्हते आणले, आज छत्री घेऊन थांबलोय. तर बघतो पाऊस जायची वाट बघतो, एकदा पाऊस गेला की मग आता आम्ही निघू.
इकडं पाबे घाट आहे पाठीमागं. मी पाबे घाट सोडून आतमध्ये इकडं वळलो होतो. तर रिटर्न पुण्याकडे जातोय. पूर्ण रोड रिकाम आहे, त्याच्यामुळे आम्ही ह्या डेस्टिनेशनला आलो होतो. इकडे पानशेत पासून आत पाबे घाटाकडे जातो हा रोड. इकडं पानशेत आहे पुढं. तरी आज सॅटर्डे असून सुद्धा काही गर्दी नाहीये इकडं. इकडं सिंहगड दिसतो. सिंहगड आहे पाठीमागं. इथून जर लेफ्ट घेतला तर इकडं पानशेतला जावं लागतं आणि इकडं पुण्याकडे. तर आपण रिटर्न जातोय पुण्याकडे.
जातो आपण खडकवासल्यापासून.
भावांनो, आपली अनप्लॅन राईड सक्सेसफुल करून आता आपण निघालोय घराकडे. जरा घराकडे जायचंय, आधी फक्त थोडंसं जेवण करून मग रूमवर जाऊ. आता आम्ही आमचं घर पास करून निघालोय जेवायला. आता काहीतरी खातो सदाशिवपेठमध्ये जाऊन आणि मग वापस आपल्या आपल्या घराकडे जातो. मस्त मोसम पण मस्त झाला इथं पण. आभाळ पण आलंय, उन्हात पण पाऊस येतोय. चला बघू. सावजीमध्ये जेवायला आलोय आता. आता पटकन जरा चिकन खाऊ जाऊ. चिकन खाऊन मग नंतर रूमवर निघायचं. पाऊस, ऊन पाऊस चालूच आहे. ऊन पावसात जेवायला बसलोय आता. पाऊस सध्या चालूच होता. पाऊस थांबला की जेवण झालं की निघावं. चला जेवण भेटू. चला भावांनो, जेवण करून भेटू. मित्रांनो, आपण आपली शनिवारची राईड सक्सेसफुली करून पानशेतला जाऊन वापस घरी पोचलेलो. दुपारी जेवण वगैरे करून दुपारी आपण 3-3:30 वाजेपर्यंत पोचलो. चला मग आता एक झोप घेतो मस्तपैकी आणि हा व्हिडिओ इथं संपवतो. आता जमलं तर उद्या, नाही तर मग नेक्स्ट विकेंडला अजून एक राईड, आता छानशी एक राईड करून मग त्याचा व्हिडिओ अपलोड करेन. अजून नवीन राईडचे व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा. ह्यानंतरही आम्ही चांगले चांगले कंटेंट आणण्याचा प्रयत्न करत आहोत. म्हणजे पहिल्या व्हिडिओपासून आत्ताच्या व्हिडिओपर्यंत चांगली इम्प्रूव्हमेंट होती. मग असंच तुमचा सपोर्ट राहिला तर आम्ही अजून व्हिडिओ बनवत जाऊ आणि अजून आमची क्वालिटी इम्प्रूव्ह करत जाऊ. तर असे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. जर काही शंका किंवा काही सजेशन असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा.